नियमावली ठरलेली आहे आणि म्हणून सर्व पक्षीय, सर्व जातीय आणि सर्व धर्मीय अशा प्रकारची व्यापक बैठक आहे. संपूर्ण राज्याचं या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, आपण सगळेजण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करतो. दादांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला वाटतं दादांना भेटून आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत, परंतु अत्यंत नम्रपणे आपल्याला सूचित करण्यात येत आहे, कुठल्याही प्रकारचा हार, तुरे, फुलं, कुठल्याही प्रकारचा सत्कार मनोजदादा स्वीकारणार नाहीत आणि तसा आग्रह आपण करू नये अशी आपल्याला विनंती आहे. कारण आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं गांभीर्य आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्टेजच्या बाजूला जी सगळी मंडळी उभी आहे त्या सगळ्यांना मी नम्र निवेदन करतो, आपण सगळ्यांनी पुढे स्थानापन्न व्हायचं आहे. बाजूला जे उभा राहिलेले आहेत सगळ्यांना विनंती आहे, आतापासून उभा.